सरकार तारीख देत नव्हतं योग्य वेळ योग्य वेळ म्हणत होत आता आम्हाला कर्जमाफीची गरज नाही आहे आता दुष्काळ पडला दुष्काळात पैसे टाकावं लागतं सध्या कर्जमाफी देणार नाही मित्र तुम्ही एकत्र आले जे तारीख भेटत होतं ज्या विहिरीला पाणीच लागत नव्हतं त्या विहिरीला पाणी आणण्याचं काम माझ्या या कार्यकर्त्यांना आंदोलकांना केलेलं आहे हे ना हमारा कार्यकर्ता आहे ना कुछ खाली किसान का बघत है हे थोड्या ताकदीनं आम्हाला ही जागा दिली सगळे पयाले होते जागा देत नव्हते आमचं श्रीकांत ठाकरे आहे चौधरी आहे वाशिमचे अनेक कार्यकर्ते कोणाकोणाचं नाव घ्याव हो। आणि मग वाशिमचे आमचे अपंग दिव्यांग आपण सगळेच आहे लक्षात घ्या हम तो दिखने वाले आहे आप तो हमसे भी है आप न देखने के दिखते की बाद भी तुम्ही लोकांच्या समोर येत नाही तुमचं नाव येत नाही पण आमच्यापेक्षा तुमचं कर्तृत्व महान आहे तुम्ही मोठे आहात अरे तानाजी तानाजीचं नाव इतिहासात नोंदल्या गेलं पण तानाजीच्या बाजूने लढणारा त्या कार्यकर्त्याचं नाव नाही तरी लढत होता तिकडे ठाकरे पण चंद्रपूरचा आहे लक्षात घ्या काही ही लढाई तुम्ही जिंकली आहे तिकडे अमित ठाकूर आहे आमचा संपर्क प्रमुख ह्या सगळ्या सोनार आलेला आहे ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या का हे एकीचं बळ किती मोठ असतं कष्टाचं कष्ट केल्यानंतर काय आम्हाला हाती भेटू शकत तेरा महिने सर आम्ही पाहतोय पंजाब चा आंदोलन चाललं तेरा महिने आपलं तीन दिवस चाललंय शरद जोशी साहेबांच्या आंदोलनानंतर आंदोलनातली मला वाटते एकतीस वर्ष एकतीस वर्षानंतर एक वर्षा सगळ्यात मोठं आंदोलन हे आपण केल्या हे मी म्हणत नाही प्रदीप निशाने वामनराव म्हणते लक्षात घ्या हे एकीचं बळ आहे सगळे एकत्र आले आमचे विठ्ठलराव पवार आहे प्रचंड ताकदीनं उभे राहिले माधवराव जानकर हे सगळे यांच्या नेतृत्वात आपण काम करावं अशा ताकदीचे लोक आहे ते माऊली उठभरतो तू हे हे ह्या समोरचे तुम्ही तुम्ही या, या देव त्या उपोषणात होत्या रायगडमध्ये होत्या एकट्याचे ते शर्कापठाण तो इस पांडे तिकडे बसलाय ते हातगावचे बसले कदम इंजिनियर आहे माउलीच सत्तावीसला आमच्या अगोदर येऊन बसली त्या अनासानेता कुठे गेली नगरची ह्या अनासाने नगरची आहे म्हणजे ह्याची कमाल हो। आहे या यांचं कौतुक करा थोडं कमीच आहे अरे आमचं नाव होतंय आमचं नाव लिहिलं जाईल लोकच्या जा तोंडात येणार तुमचं तर येत नाही रे बाबा अरे आम्हाला तर कमसे कम काही कम ना काही प्रतिष्ठा भेटत पण बगर प्रतिष्ठेच कधी नाव येईन काय काय म्हणणार काय कुठल्याही प्रकारचा स्वार्थ निस्वार्थपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या फौजेनं ही कर्ज माफी घे तुम्ही स्वतःला जर तपासून घेतलं तर किती मोठं काम केलं रे आपण किती मोठ केलंय अरे माफी गिफी घोषणा सरकार जाऊ दे पण आम्ही एकत्र टायगर ना तो या शिपाई बंदूक लेके तेरे को खाने खाणे नाही हम मार दे गे साली घोषित हे, हे बळ दिलं तो आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याला आता नजरेसमोर या आंदोलन दिसणार किसान खडा हुआ मेरे किसान का नेता खडा हुआ है मेरा कार्यकर्ता मेरे लिए खडा हो रहा है हे हे ताकत दिलेली आहे आपली आई म्हणतो तेव्हा ना माय म्हणाची काही फिकर नको करो या मायचा आशीर्वाद तुझ्या सोबत आहे अरे एवढं म्हटल्यावर आम्ही तर आगी चुडी टाकले तयार व्हायचं कार्यकर्ता लहन शेटर तुम्हें मांग उ है ले तुम्हें ये कम बात नहीं है खुद पे गर्व कर अपने अपने पर गर्व करना चाहिए इतनी बड़ी बात है ये जो यहाँ बहुत ताकत से डटकर खड़ा हुआ था चाहे कुछ भी हो चाहे गोली किधर से भी चले मेरे सीने पे भी चले तो भी मैं हटने वाला नहीं जो ये भावना विचार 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 मित्रा लक्षात घ्या एका मागून एक गुन्हे दाखल होत आहे आणि लोक घरी बसून कॉमेंट ठरत आहे रंगपंचमीला आम्ही एका सडक्यावर लिहिलं होतं कर्जमुक्ती करा म्हणून कोणासोबत रंगपंचमी करायची कोणासाठी करायची याच्या चेहऱ्याला रंग लावायचं त्याच्या चेहऱ्याला रंग लावायचं सळक पंचवीस किलोमीटर सडक रंगवले आणि आंदोलन सुरू झालं रायगडचं आंदोलन तीन दिवस चाललं दिवस उपाशी होतोय माझ्या शिवच्या पायथ्याची ज्या रायगडला इतिहास रचला त्या पायथ्याशी तीन दिवस राहिलोय तिथली सकाळ दुपार संध्याकाळचा सूर्य सगळा पाहत होतो आम्ही त्या रायगडानं आम्ही न्याळत होतोय मी रात्रीच उठायचं आणि सगळा रायगड डोळ्यासमोर घालत काय योग चांगले होते केवढी ऊर्जा होती काय याच रायगडावर माझा राजा माझा सैनिक आमच्यासाठी लढत होता त्या रायगडाच शक्ती घेऊन आम्ही लढत होतोय ते शक्ती आम्हाला भेटली मग आपण तुम्ही आम्ही मंत्र्याच्या घरावर टेमा आंदोलन केलंय रक्तदान केलंय कार्यकर्त्यांनी ते झाल्याबरोबर लगेच अन्नत्याग आंदोलन झालं जे सरकार बोलत नव्हते पुण्याच्या महिला कार्यकर्त्यांनी दिव्यांग कार्यकर्त्यांनी अजितदादा घेरलं आणि जो नाही होता ते अजितदादा म्हणायला लागले हो कर्ज माफी देतो हे यश नाही अरे त्या मुंबईवर कमेंट्स करून सोपा आहे रे ते कमेंट्स करणं फार सोपं आहे घरी बसून फोन करते बच्चू भाऊ तुम्ही मॅनेज झाले काय अरे हराम तू आंदोलनात होता का रे म्हणजे आम्ही गुन्हे दाखल करून घ्यायचे अंगावर चार चार वर्षाची सजा अंगावर करून घ्यायची आणि वरून आरोप करून घ्यायचे केवळ केलं केला, केला रक्तदान उपकार केले का रे ही साली अशी अवलाद आहे म्हणजे घरी बसून कॉमेंट करणं सोपं आहे रे लढणं फार कठीण सातत्य ठेवलं आपण आंदोलन जे सरकार तारीख देत नव्हतं योग्य वेळ योग्य वेळ म्हणत होतय आता आम्हाला कर्जमाफीची गरज नाही आहे आता दुष्काळ पडला दुष्काळात पैसे टाकावं लागत सध्या कर्जमाफी देणार नाही मित्र तुम्ही एकत्र आले जे तारीख भेटत होते ज्या विहिरीला पाणीच लागत नव्हतं त्या विहिरीला पाणी आणण्याचं काम माझ्या या कार्यकर्त्यांना आंदोलकांना केलेलं आहे लोक म्हणे इतक्या दूरची तारीख घेतली आणि जे तारीखच देणार नव्हतं जे कधी तारखेवर बोलतच नव्हतं आलो ना पण तारीख घेऊन आलो आहे कर्जमाफीची घोषणा घेऊन आलो आहे काय म्हटलं माहितीय एकतीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत सगळ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाल्याशिवाय राहणार नाही तुम्ही म्हणाल आताच पैसे पाहिजे उद्या ते काही फॅनचं बटन होईल का साहेब तिकून दाबलं तिकून सुरू झालं लोकले सगळं सोपं वाटते रे आमची खडाजंगी झाली अडीच तास चर्चा झाली अडीच तास पामनराला माहित आहे म्हण तुने आला आहे आठ दिवस पाहिजे चाललंय जानकर साहेब होते अजित नवले आम्ही सगळे सगळे भांडत होते नमत होते त्यामुळे तुम्ही काही करा आम्ही काही कर्जमाफी करण्याच्या सध्या काही आम्ही तारीख द्यायची तयारी नाही आहे आम्ही समितीकडित केली त्याचा रिपोर्ट येईल आणि मग आम्ही तारीख जाहीर करू म्हटलं असं होणार नाही तारीख शिवाय उठणार नाही उठलो तर तुम्हाला नमवल्या राहणार नाही आणि शिंदे साहेब आमचे दादा सगळे मंत्री पुन्हा एका बैठकीत गेले अंदर गेले म्हणे काय करावं आणि त्यांनी ठरवलंय का हे सोपं नाही आहे प्रशासनाकडून सगळं माहिती घेत का उद्या जर रेल्वे बंद केली कारण रेल्वेपर्यंत आपले कार्यकर्ते जाऊन पोचले रेल्वे आपल्या जवळच होती त्याच्यानं रेल्वे आपल्याला जे रेल्वे, रेल्वे लाईन आहे ते आपली जीवन लाईन म्हणून तयार होती झाली आणि त्या सगळ्या धाकापोई तिकून सगळे आले म्हणे आम्ही तीन महिने अहवाल प्राप्त झाल्यावर तीन महिन्यानं त्याचा मुक्ती करू म्हटलं नाही असं नाही झालं आम्हाला तारीख पाहिजे आम्ही महिने थोडी मध्ये आलो आणि मै सरकार आज तारीख घेऊन आलो आहे आणि घोषणा घेऊन आलो आहे काय फायदा आहे चला आज जर कर्ज माफी केली असती तर वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस पर्यंत झाले असते तर सात महिने लेट झाली पण तुमची सक्तीची कर्ज वसुली होणार नाही तुमच्यावर बोजा दिसेल पण तो सरकारनं स्वीकारला आहे स्वीकारला का नाही आता तो कर्जा बोजा स्वीकारला आहे या वर्षात जो अडचणीत आलेला शेतकरी आहे पावसात आला गारपीट आला मराठवाड्यातला आहे तो बसला असता बस का रे दोन महिने लेट झालो पण या वर्षीतला शेतकरी कर्जबाजारी शेतकरी बसला आहे हे सगळ्यात काय होतंय पंचवीस जून ला आपण कर्ज घेतलं का नाही घेतलं पंचवीस जून किंवा जुलै मध्ये आपण कर्ज घेतलं मार्च दोन हजार सव्वीस ला एकतीस मार्च सव्वीस ला काही कर्ज थकीत होते काही कर्ज जून महिन्यात होते आता कर्जमाफी करण्याचा रिवाज सध्या तरी नाही आहे जेवढी कर्जमाफी झाली ते रनिंग कर्जमाफी झाली का कधी थकीत कर्जमाफी झाली मग आम्ही थोडस चतुराई आमचे नवले साहेब असं असल सगळ्यांना चतुराई दाखवली आणि चतुराई घेऊन सरकारनं लेट करून भोजा वाळून घेतला या वर्षीचा कर्जदार त्याच्यात बसणार आहे तुम्ही लक्षात घ्या सात महिने थांबा लागन पण न येणारा अडचणीत सापडलेला शेतकरी जो अतिवृष्टीत सापडला शेतकरी आहे त्याला सुद्धा कर्जमुक्तीचा फायदा होणार बोललाय काय बोलतोय आताच पाहिजे होतं आणि उद्याच पैसे पाहिजे होते तू कर न मग आंदोलन तू एका हात अडूल का सा आम्ही तू कर उभा राय आम्ही येतो लागन तर मदत करायला तू जवळची तारीख घेऊन ये डायरेक्टच पैसे घेऊन ये आम्ही तुला डोक्यावर घेऊन नाचू काय हरकत आहे कोण अडवलो तुम्हाला तुम्ही करा एकटे आम्हीच लोडलो पाहिजे असा काही नियम आहे काय भाऊ वामनराव मास्तर असा काही नियम आहे का सरी भाऊ हे सगळे पक्ष भिक्ष सोडून वामनराव महादेवराव राव विठ्ठलराव कराडे गुरुजी असून आपले सलील भाऊ आमचे हा प्रवीण भाऊ खर तर, तर यांच्यासाठी टाळ्या वाजवल्या हो पाहिजे या लोकांनी ताकद दिली आता सगळ्याच समाधान कुठं होतं काय निखिल कचोरीली समाधान होतं काय कधी तुमचं समाधान आहे काय कधीच होत नाही मरेपर्यंत राहतेच राहते समाधान समाधान अशी गोष्ट आहे असं पाहिजे तर तसं पाहिजे पाचशेच्या नोटा दिल्या असतं बरं झालं असतं दोनशेच्या कोण दिल्या अमृतही दिलं तर मग तोंडातूनच पाजलं नाकातून कोणनी पाजलं दुधासोबत पाहिजे होतं त्याच्यावर तूप पाहिजे होत पानी दिला। ए, पानी गोल गोल पाई समाधान होत नाही पाणी दिलं पाणी पाहिजे होत चोवीस तास पाहिजे चोवीस तास पाहिजे होतं गोळ पाहिजे गोळ पाहिजे तर मग बगर पैशाच पाहिजे समाधान कधी होत नाही पण आपण समाधान धुंडलं पाहिजे आम्ही समाधान पाहिलेलं आहे आणि मला वाटते आपण तयार राहिलो पाहिजे सरकारनं जर एक कडी इकडे तिकडे केली आणि माझा गरीब शेतकरी जर सोडला तर आज तुमचा आभार मानतोय आमच्या एकनाथ शिंदे साहेबांना पहिल्यांदा शब्द दिला त्यांनी मोठ्या ताकदीनं शब्द दिला की का आम्ही काही करू पण कर्जमुक्ती केल्याशिवाय राहणार नाही त्यांच्या या शब्दामुळं अजितदादा असेल आमच्या फडणवीस साहेब असेल आपलं काही वैर नाही बरोबर सोबत जो शेतकऱ्याचा वैरी आम्ही त्याच वैरी तुम्ही शेतकऱ्याच्या बाजूने उभे राहत आम्ही तुम्ही तुम्ह बाजू नऊ बर आम्ही तुमचा आभार मानतोय पण तुम्ही काय दगा फटका केला महाकसम ज्या बहिणीने आम्हाला हे बंधन मानलं ना हे हरित क्रांतीचं प्रतीक आहे योग योगान ही रुवाय तिच्या साडीचा पदर फाळून आम्हाला हे बंधन मानलेलं आहे हो अभी हरा दिखेगा अच्छा छप्पीस तीस एकतीस जून दोन हजार तीस तक अगर कर्जी माफी नाही होती छबीस तक तो ये लाल भी हो सकता है रक्तरंजित हो आर पार करू लढा लय काही आम्हाला घ्या आंदोलन करायला त्याला काय वेळ काय महत्वाचं आहे अरे हम कब भी उठेंगे लढ सकते हम छत्रपती शिवाजी महाराज यांची एखादी लढा हारली म्हणजे काय थांबला काय सैनिक पावडा और ताकत से लढा आग्राची लढाई हारलोय नंतर साडेतीकशे किले हाती घेतले लक्षात घ्या आणि म्हणून तुम्ही सुद्धा एक खूनगाट मनात घाला या आंदोलनानं तुम्हाला मजबूती दिली आशीर्वाद भेटणार आहे हे पुण्याचं काम तुम्ही केलेलं आहे इथे जाऊन अधिक पुन्हा ताकदीनं प्रचार येत्या पंधरा दिवसात पुन्हा मीटिंग घेऊ एक मजबूत तयारी करू एकट्या कर्जमुक्तीनं होणार नाही शेतकरी आहे मजूर आहे मेंढपाळ आहे अनेक चर्चा तिथे झाल्या त्याच्या आधी दुसरी चर्चा आठ दिवसानं आपली सरकार सोबत होणार आहे इतरही मागणीसाठी दिव्यांगासाठी असेल या सगळ्यांसाठी कारण हे अडीच तास चाललं बाकी तर बावीस शिल्लक होते आधी रात्रच जात होती आणि मग त्याला अधिक आठ दिवसानं आपल्या चर्चेला बोलावलाय भाऊ आपल्याला आम्हाला किती समाधान भेटलं आम्हाला काय फायदा होते हे महत्वाचं नाही आंदोलनाचे टप्पे असतं आपण पहिल्या टप्प्यात रेकॉर्डवर आणलं दुसऱ्या टप्प्यात बोलून घेतलं तिसऱ्या टप्प्यात समिती करून घेतो म्हटलं चौथ्या टप्प्यात म्हटलं नाही तारीखच देतो म्हटलंय कर्जमाफीची घोषणा करून घेतलं टप्प्या टप्प्यानं जावं लागेल लोक लाखो लोक जमा केले लोकांनी फार वर्ष न वर्ष आंदोलन केले अशी कित्येक घटना आहे पंजाबच्या शेतकऱ्याची घटना पहा आपण आठ महिन्यात कमी ताकदीमध्ये त्या मानानं कमी ताकदीमध्ये प्रचंड यश आपण खेचून आहे लक्षात लोक काय कॉमेंट करत काय करत त्याच्यावर जाऊ नका हो आणि म्हणून आपल्या सर्वांचे आभार मानतोय मला अजून जावं लागतंय आपण सर्वांनी आरामशीर जावं तुम्हीचे कमाला याचे सगळ्याचे व्हिडिओ फोटो काढले का याचे कॅमेरा कुठं काढला का कोण काढला आपला कुठं कॅमेऱ्यावाला कुठं आहे तू ओ येड्या ओ मेटा इकडे ना मला काले काढतो सायेले काढणं इकडे हे अशा बयाळ आहे ते थोडं थांबा मी सांगतो